चालू.
नमस्कार, Mahapudhari Express मध्ये मी निखिल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज लोकसभेचे निकाल हे देशाचे हाती येत आहेत आणि आज आपण पाहणार आहोत या निकालावरचंच विश्लेषण. आता आलेल्या कलानुसार देशात 285 जागांवर NDA आघाडी आघाडीवर आहे, तर इंडिया आघाडी ही 235 जागांवर आघाडीवर आहे. देशातले निकाल पाहता भाजप सर्व राज्यांमध्ये आघाडीवर दिसत आहे, पण महाराष्ट्रात मात्र निकालात खूप मोठं तफावत जाणवत आहे. महाराष्ट्रात 11 जागांवर भाजप, शिवसेना 5 जागांवर आघाडीवर, तर राष्ट्रवादी अजित पवार गट 1 जागा आघाडीवर आहे. एकूण 17 जागांवर महायुती ही आघाडीवर आहे. त्यानंतर महाविकास आघाडी ही मोठा धक्का देताना महाराष्ट्रात दिसत आहे. 11 जागांवर काँग्रेस, ठाकरे 12 जागांवर, तर शरद पवार 7 जागांवर आघाडीवर आहेत. महाराष्ट्रात बीड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा मोठ्या लढती आहेत. ओमराजे निंबाळकर हे सुद्धा मोठ्या मताधिक्याने आघाडीवर आहेत, तर ठाण्यातून श्रीकांत शिंदे यांनी एक मोठी आघाडी घेतलेली आहे. नंदुरबारमधून गोवाल पाडवी हे तब्बल 80,000 मतांनी आघाडीवर आहे. म्हणजे पोल्समध्ये गोवाल पाडवींना मताधिक्य दाखवत नव्हतं, पण या निकालानंतर मात्र ते मताधिक्य गोवाल पाडवींना दाखवले गेलेलं आहे. विदर्भातही भरपूर प्रकारे आपल्याला फरक जाणवू शकतो. नागपूरमधून गडकरी हे आघाडीवर आहेत, पण भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघांमध्ये मात्र भाजपची पिछाडी दिसलेली आहे. चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर यांनीही मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे या महत्त्वाच्या लढती महाराष्ट्रातल्या होत्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र चौरंगी लढतीमुळे नक्की कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल, कारण भुमरे, खैरे आणि जलील या तिघांमध्ये, त्यानंतर अफसर खान वंचितचे यांच्यामध्ये ही लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. सुनील तटकरे 29,520 मतांनी आघाडीवर आहेत. रायगड हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो उद्धव ठाकरेंचा, पण तिथे सुनील तटकरे हे आघाडीवर आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी ही एक जागा आघाडीवर दिसत आहे आपल्याला आता. आणि एक महत्त्वाचा असा निकाल ह्यावेळेस आपल्याला पाहायला मिळू शकतो की सांगलीमधून विशाल पाटील तब्बल 30,000 मताधिक्यांनी आघाडीवर आहेत. काँग्रेसमधून बंडखोरी करून विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरला, पण त्या सहानुभूतीच्या जोरावर विशाल पाटील आज आघाडीवर आहे. 2 टर्म खासदार राहिलेल्या संजय मामा पाटलांसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देऊन ठाकरे गट. मावळमध्ये देखील आपण पाहू शकतो की शिवसेनेचे बाप्पा बारणे हे मोठ्या मताधिक्याने आघाडीवर आहेत. आत्ताच कल येतोय त्याप्रमाणे आपण पाहू शकतो की शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे हेही मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहेत, तर शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे शिवसेना ठाकरे गट हे सुद्धा आघाडीवर आहेत.
नरेश म्हस्के एक महत्त्वाचा निकाल, नरेश म्हस्के 41,000 मताधिक्यांनी आघाडीवर आहेत. अमरावती बळवंत वानखेडे 8,000 मतांनी आघाडीवर. अमरावतीत तर पाहत होतो की आपण नवनीत राणा यांनी एक मोठी आव्हान उभं केलं होतं, तिथे कोण निवडून येईल हा मोठा प्रश्न होता, पण बळवंत वानखेडे यांनी मोठ्या प्रमाणात तिथे आघाडी घेतलेली आहे. दिंडोरीतून भारती पवार व भास्कर भगरे अशी लढत होती, पण भास्कर भगरे हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर पाहत आपण. उज्ज्वल निकम यांनी आघाडी घेतलेली आहे. उत्तर दक्षिण मध्य मुंबई उज्ज्वल निकम आघाडीवर. पियुष गोयल यांनी ही 45,000 मताधिक्याची आघाडी घेतलेली आहे. सर्व अचूक व जलद निकाल आपण महाविकास आघाडी Mahapudhariexpress या चॅनलवर पाहू शकता. आपण गेले 2 महिने चॅनल्सवर पोल्सच्या माध्यमातूनही मतदान घेतलं होतं, त्यातही महाविकास आघाडीला एक मोठी जागा दाखवत होतं, पण संध्याकाळी 4 वाजेपर्यंत महाराष्ट्राचे जे निकाल आहेत ते आपल्याला हाती येतील आणि कोणाचं सरकार बनेल हे आपण संध्याकाळपर्यंत पाहू शकतो. पण नक्कीच मोठ्या प्रमाणात फरक आपल्याला जाणवू शकतो. विरोधकांनीही मोठ्या प्रमाणात कमबॅक केलेलं आज आपण पाहू शकतो. महाराष्ट्रातलं चित्र हे मात्र पूर्ण भारतापेक्षा खूप वेगळं असेल. दक्षिणेकडील राज्यांमध्ये सुद्धा इकडे स्टॅलिन यांचाही पक्ष मोठ्या प्रमाणावर आघाडीवर आहे. तेलंगणा, कर्नाटकमध्ये काँग्रेसनेही चांगल्या प्रकारे मुसंडी मारलेली आहे. आत्ताच बातमी आल्यानुसार की राहुल गांधी हे वायनाडमधून 80,000 तर रायबरेलीमधून 30,000 मताधिक्याने आघाडीवर आहे. म्हणजे राहुल गांधींसाठी हा एक मोठा विजय मानला जाऊ शकतो की 2 ठिकाणी ते उभे राहिले होते, त्यानंतर वायनाडमधून त्यांना लीड तर मिळणार होते, पण रायबरेलीमधूनही ते आघाडी. कोल्हापुरातून शाहू महाराज 30,000 मतांनी आघाडीवर. एक मोठी बातमी, कोल्हापुरातून शाहू महाराज 30,000 मतांनी आघाडीवर. विशाल पाटील यांनी आघाडी आपली कायम राखलेली आहे. तर जी एक नगरची लढत ही आपण पाहू शकतो की ती मोठी चुरशीची लढत होती, तिथे मात्र सुजय विखे यांनी आघाडी आपली कायम ठेवलेली आहे. निलेश लंकेंना तिथे आघाडी त्यांनी मिळवून दिलेली नाही आहे. साताऱ्याचा एक निकाल आपल्याला पाहणं गरजेचं आहे की तिथे सुद्धा शशिकांत शिंदे यांनी आघाडी ठेवलेली आहे. जालन्यातून पाहू शकतो की पहिल्या काही फेऱ्यांमध्ये जे रावसाहेब दानवे आघाडीवर होते त्यांनी मात्र आता कल्याण काळेंनी ती आघाडी मोडून काढून ते आता तिथे आघाडीवर आहेत. सोलापूरचे 2 मतदारसंघ पाहिले तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे या सकाळपासून आघाडीवर आहेत. त्यानंतर माढ्यातून सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. अशाच प्रकारचे निकाल पाहण्यासाठी आपण Mahapudhari एक्सप्रेसशी जोडले राहा. धन्यवाद.
चांगली 12 लोक आली होती.
फक्त.